मित्रांनो, ही सुद्धा कविता नात्यांवर टिकून आहे. एक वेगळ्या विषयाने मी हे वळण घेतलेलं आहे. बघा तुम्हाला किती आवडते कविता. कवितेचं नाव जुने घर गळत होते. मी कविता पूर्ण नाही केली आहे, पूर्ण करायची होती, मला वेळ नव्हता आणि डोक्यात तेवढं शक्य नाही, कारण मी मला बी पीचा प्रॉब्लेम आहे, ब्लॉकेजचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मला ते शक्य नव्हते डोक्याला ताण देणं, कारण प्रत्येक शब्दाला वजन असलं पाहिजे. माझ्या ज्या कविता आहेत कोणीही अर्धवट टाकलेल्या नाहीत कविता, सगळेजण प्रत्येक व्यक्ती पूर्णपणे कविता ऐकते, कारण तेवढ्याच कविता दर्जेदार आहेत, कंटाळवाण्या मुळीच नाही आहेत. आणि मी तसं लेखन कधीही करत नाही, त्यामुळे जे करतो ते विचार करून करतो. ही कविता बघा तुम्हाला किती आवडते. कवितेचं नाव आहे जुने घर गळत होते. तुटक्या फुटक्या घराचे खरे वासे मात्र दोनच होते. तुटक्या फुटक्या घराचे खरे वासे मात्र दोनच होते. कोण होते ते सांगा? आपले आई आणि बाबा. कळलं ना? हे घराचे आपले दोन वासे होते, ते घर सांभाळत होते आणि आपण मात्र काय करतोय, आपण आपल्याच मस्तीमध्ये आहोत. कळलं ना? तुटक्या फुटक्या घराचे खरे वासे दोनच होते, बाकीचे गळत होते, कुरकूर आवाज करत होते. कळलं ना? म्हातारे जीर्ण घर ते, भिंतीही सुरकुतल्या होत्या. म्हातारे जीर्ण घर ते, भिंतीही सुरकुटल्या होत्या, जणू शरीराच्या खपल्या वेगळ्या व्हायच्या तयारीत होत्या. भेगाळलेल्या भिंतींना तडे मोठे होत होते. भेगाळलेल्या भिंतीचे तडे मोठे होत होते. पाली झुरळ सरपटणारे तेथे रहायला आले होते. पाली झुरळ सरपटणारे तेथे रहायला आले होते. बरीच वर्ष बंद ते बरीच वर्ष बंद ते धूळ खात पडले होते. वाटेवरचे गवत सुद्धा आता मोठे झाले होते. कळलं ना? हां, म्हणजे ते घर पूर्णपणे बंद आहे. हे घरावरती आपल्याला दिसतं हे चित्र, पण हे घरावर चित्र नाही आहे. मला जो विषय मांडायचा आहे तो विषय काय आहे? आपली नाती. सगळ्यात मेन विषय आपली नाती. मी घराच्या ओढीने ही कविता रचना केली, काव्यरचना केली ही, परंतु मला एवढं सांगायचं आहे की सगळ्यात महत्त्वाचं आपली नाती, आपलं घर, आपला संसार, हे जे काय आहे हे आपण ज्या त्रिकोणात बसतो आहे, आपण ज्या म्हणजे ज्या गोष्टीमध्ये बसतो आपण, म्हणजे ज्या काय म्हणतात त्याला सिस्टीममध्ये आपण बसतो, ती सिस्टीम जर बिघडली तर घर डळमळणार. कळलं ना? तर हे घर डळमळणार. आणि म्हणून हे सांगितलं, खरे वासे जे आहेत ते खरे वासे जर टिकले तर आपलं सगळी सिस्टीम ओके होते. कळलं ना? जर कविता आवडली तर नक्की शेअर करा. कविता अपूर्ण आहे, कविता लिहायची होती, मला शक्य झालं नाही लिहायला, पण मी भविष्यात ती पूर्ण करेन आणि पुन्हा दुसरा व्हिडिओ तुम्हाला दिसेल कवि कविता पूर्ण केल्यानंतर, पण शक्य झालं तर. पण सध्या तरी मी ही कविता मी पोस्ट करतो आहे. हल्लीच लिहिली कविता आणि बघा, तुम्हाला आवडलं तर शेअर करा किंवा तुम्हाला जर माझ्या कविता आवडत असतील तर मला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इतर कवितासुद्धा तुम्ही बघू शकता. ओके, धन्यवाद.